नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय भेंडी फ्राय. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भेंडी बनवण्यासाठी आपण इथे मार्केटमधून फ्रेश भेंडी घेतली आहे. जी थोडीशी काटेरी असेल अशी भेंडी घेतली की ती छान चवदार लागते. आधी आपण ही सर्व भेंडी स्वच्छ धुवून आणि एका कापडाने पुसून घेणार आहोत. आता ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. भेंडी कापताना आपल्याला तिचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. आपण भाजीला बनवतो एवढी छोटी किंवा लांब भेंडी न कापता आपण ह्या आकारामध्ये हिचे पीस करून घेणार आहोत. एवढे किंवा यापेक्षा थोडे मोठे जरी आपण तुकडे केले तरीही चालतील. अशाच प्रकारे मी इथे सर्व भेंडी कापून घेतली आहे. आता हिला आपण लिंबू आणि मीठ लावून घेतलंय. लिंबामुळे भेंडीतील स्टिकीनेस कमी होतो. आता एका बाउलमध्ये इथे दोन मोठे वाटी बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाचे पीठ घेतले. त्यामध्ये एक चमचा जिरा पूड आणि लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. हे सर्व मिक्स करून मी भेंडीवर लावून घेतलंय. भेंडीतील थोड्याशा ओलाव्यामुळे थोडं बेसन पीठ याला चिकटलंय. आता आपल्याला अजून थोडंसं बेसन पीठ भेंडीला चिकटावं यासाठी दोन ते तीन चमचे अजून पाणी घालून घ्यायचे आणि आपल्या भेंडीला सर्व बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचे. आता कडक तेल तापलंय, यामध्ये आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. फुल गॅसवरच आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण ही छान तळून घेऊ. साधारणपणे पाच ते सहा मिनिटे एक बॅच तळण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. अशाच प्रकारे आपल्याला सर्व भेंडी तळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला कुठेही कमी करायचा नाहीये, फुल गॅसवरच आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे, त्यामुळे ती लूज पडणार नाही आणि कडक राहील. आता आपण जी आधी तळलेली भेंडी होती ती बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि या भेंडीवर आपल्याला चाट मसाला आणि आमचूर पावडर लावून घ्यायची आहे. साधारणपणे अर्धा चमचा चाट मसाला आणि आमचूर पावडर आपण याला लावून टॉस करून घेतोय, त्यामुळे ती भेंडीच्या सर्व बाजूने छान चिकटेल. आता आपलं जे उरलेलं बेसन पीठ होतं त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे ओले करून घ्यायचेत आणि ते त्या पिठामध्ये बुडवून घ्यायचेत आणि हे पण आपल्याला तळून घ्यायचेत. अशा प्रकारे आपल्याला एक एक शेंगदाणा सुट्टा करून तेलामध्ये तळून घ्यायचा आहे.
शेंगदाणेही आपल्याला छान कडक तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाले की आपल्याला यामध्येच लसूणही तळून घ्यायचा आहे. तळलेला लसूण भेंडीमध्ये खूप छान लागतो. आता हे सर्व आपल्याला भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, आमचूर पावडर आणि चाट मसाला घालून. आता यामध्ये मी आमचूर पावडर आणि चाट मसाला घालून हे छान मिक्स करून घेतलंय. एवढ्या सोप्या पद्धतीने आपली मसाला भेंडी फ्राय तयार झाली आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ही भेंडी लहान मुलांपासून मोठ्या माणसांना सर्वांना खूप आवडते. मुलांना टिफिनला जर नेहमीचीच भेंडी खाण्याचा कंटाळा आला तर अशा प्रकारची भेंडी आपण सहज बनवून देऊ शकतो. कमी वेळात आणि कमी खर्चात कमी साहित्यात ही भेंडी आपली तयार होते.